अरे ती प्याला गोड लागला ना का?
पेढा नाही, ती सोनपापडी दिली होती मला एक जण.
गोड लागते ना.
ती रा रा सोनपापडी दिली ती खायला मगाशी, पण मी तोंड धुलं नव्हतं म्हणून खाल्ली नव्हती. भाऊन चहा बटर खाल्लंय भाऊन. भाऊन खाल्लंय चहा बटर आणि शेवाय आईला आणि मला करायला लागलं. सोमवार सोडल्यामुळं कालची भूक लागली झाली. भाऊ काय म्हणते ते शेवाय नको खायला आहे का नाही? फरसाणा देऊ का मग?
बस बस लय झालं.
हम्म. ते फरसाण्याचा पुडा आणलाय भाऊला. काल म्हणतो ते फरसाणा आणा खायला म्हणून.
हा.
ह्यातल्या शेंगा थोड्या उकडाव्या, मी असं तोंड फोडून मोठ्या मोठ्या शेंगा मी काढून जरा. उकडलेल्या शेंगा मीठ टाकून खायला लय भारी लागते त्या. मीठ टाकून उकडायच्या थोड्या शेंगा.
काय
चांगला आहे का फरसाणा हे?
बरं आहे.
ते ह्यांनी आणला होता काल, ते नाही आलेले आबा, त्यांनी दिलता पुडा. ते ना आली ती बाय आलेली कालची.
ते देवळाची होय.
हा, तिने आणला होता फरसाणा पुडा.
केवढ्याला पोळा मिळतो रे?
काय माहिती आता. मऊ आहे चांगला ते बी.
हे आपलाच प्रार्थना चार होतो जरा. मला तिकडं बरा खाऊ वाटतं बघ, चार गॅस खाऊ नका ते तरी.
उकडं जातं का बास की आम्हाला तर चावत नाही.
लय उकडायचे, पूर्ण उकडायचे नुसते.
बस झाले.
ही तोंड फोडायची शेंगाची ह्या आणि मीठ टाकून उकडायचे, लय भारी लागते त्या खायला. टाकूया कढईतच उकडायला,
हा काय
कढईतच टाकू उकडायला शेंगा.
टाक मग कशात टाक नाही टाकड बरोबर
बघू नाही टाकू. बाद झाले एवढं.
झालं नको लय चालतं का नाही.
नाही चांगले उकडू दे, गडबड करू नको. चांगले पूर्ण शिजते ते उकडते त्या, नाही तर उतरशील लगेच. नाही म्हणावं नाश्ता करायला भाऊ, नाश्ता करायला आपल्या या म्हणावं फॅमिलीला.
हा चला नाश्ता करा या
भाऊने केलाय नाश्ता मागाशी, पण भाऊ खाते ते फरसाला खाते ते.
या या फरसाणा खातो या.
आणि आम्ही टाकले ते कढईत शेंगा उकडायला, मीठ टाकून तोंड फोडून.
हो.
मग आम्ही इकडे शेंगा टाकल्यात उकडायला कढईत मीठ टाकून. इथे केला शेवायचा भात. इथं आहे ते शेंगा भाऊ खात्यात फरसाना तिकडं. आणि शेवाया आता एवढ्याच राहिले, ते संपले ते शेवाया आता. तर चला मग करा नाश्ता पाणी सगळेजण, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आम्ही आता ही शेंगा काय एवढ्या काय सरणार नाही ते, पण ह्याच्या वाळून आता शेंगदाणा होते ते, आहे का नाही?
लगेच सांगा भाऊ.
होय,
हं?
शेंगदाणा होते ते ह्याचं
हां हा चांगला होत होतं.
ह्याचं शेंगदाणा होतं तेवढं.
हे का ग पारता नका.
चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सगळ्यांनी काळजी घ्या पावसा पाण्याची. बाय.